आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
यल्लम्मा देवी यात्रा उत्सवाला उत्साहात सुरुवात, पालखी मिरवणुकीत भक्तांचा जनसागर. Dhule शहरातील मालेगाव रोडवरील आई यल्लम्मा देवी यात्रा उत्सवाला आजपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. यात्रा उत्सवानिमित्त देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच मंदिरात गर्दी केली होती. यात्रा उत्सवाच्या पार्श्वभूमीवर विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले असून सुरुवातीला पालखी मिरवणूक काढण्यात आली. यात्रेनिमित्त श्री यल्लम्मा देवीच्या मूर्तीची आकर्षक व नेत्रदीपक सजावट करण्यात आली आहे. मंदिराचे पुजारी रविभाऊ जोगती यांच्या पौराहित्याखाली Dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली. या पालखी सोहळ्यात भाविकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवत संपूर्ण परिसर भक्तिमय केला. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.